झाला होता, पोळ्या झाल्या होत्या, तेच कणिक होती. रात्रीचं बेसन उरलं होतं. छान बनतात थालीपीठ, याचे थालीपीठ बनवते म्हटलं. त्याच्यामध्ये आपण थोडं ओवा टाकून घेऊ, थोडा थोडे तीळ टाकून घेऊ. छान लागतात खायला, पण आवडतात आम्हाला. थोडं जिरं टाकून घेते. उंदीरा इकडे इकडे वय, उंदीरा इकडं उठ तिथून.
मम्मी मम्मी
हो दिला दिला, एकदम नाही खायचा, गरम होते.
मम्मी
दादा बोलवत आहे जा तिकडे.
मम्मी मम्मी
थोडं थोडं तिखट मीठ पण टाकून घेऊ, छान लागतात. कोथिंबीर असली तर टाका तुमच्याकडे, ते पण माझ्याकडे आहे नाही म्हणून मी टाकत नाही. थोडं तिखट, थोडी हळद, थोडं मीठ. पोळ्या केलेलीच कणिक होती, त्याच्यामध्ये से भिजवून घेते. खूप छान लागतात थालीपीठ. कधी पण राहिलं बेसन तर मी बनवतेच, आवडतात आम्हाला, मुलाला पण आणि मला पण. माझ्याकडे कोथिंबीर नाही त्यामुळे मी काही टाकली नाही. छान असं मिक्स करून घेऊ आणि भिजवून घेऊ. एक कांदा पण घालू शकतात, पण बेसनमध्ये कांदा मी भरपूर घातला होता, तोच आहे, त्याच्यामुळे मी काही घातली नाही कांदा. पाणी टाकून भिजवून घेऊ.
स्वयंपाक झाला होता, आज मुलाला सुट्टीच होती. हे झालं आपलं भिजवून. आता आपण तव्यावर तेल टाकून घेऊ. गॅस चालू करते. राहू दे पूर्वी. मुलगी पण इथं खेळत आहे, तिला सो बोलत होते. आपण तव्यावर थोडं तेल टाकून घेऊ, चिपकणार नाही.
Mami. Papa, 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 papa.
आता आपण तव्यावर टाकून घेऊ आणि छान पसरवून घेऊ. छान लागतात, करून बघा. माझं रात्रीचं बेसन राहिलं तर मी कधी पण करते, आवडतात आम्हाला. बेसन थालीपीठ जसं आपल्याला करता येते तसं किती पण मोठं छान पसरवून घेऊ.
Mami.
छान एका साईडनं भाजला आहे, दुसऱ्या साईडनं पण भाजून घेऊ छान क्रिस्पी होईपर्यंत. खूप छान लागतात खायला पण.
Mummy, mummy,
हा ना, शिजू दे, देते. एका साईडनं झाला आहे, दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायचं. हे बघा, राहू दे, काढू नको. हे बघा, आपलं झालं आहे तयार थालीपीठ. छान शिजल्या गेला आहे.
mummy,
दुसरं पण करून घेते मी तेल टाकून. तेल टाकलं म्हणजे चिटकत नसतं.
mama, mummy, mummy.
असं छान पसरवून घ्यायचं. हाताला चिटकून राहिलं, थोडं पाण्याचा हात घेते.
ए पूर्वी,
Mummy.
हे दुसरं पण मी टाकलं आहे तव्यावर, छान शिजू द्यायचं. हे बघा किती छान थालीपीठ झाले आपले, खायला पण टेस्टी लागतात. मी कधी पण माझं बेसन राहिलं रात्रीचं की मी बनवतेच, कशाला फेकून द्यायचं. फ्रीजमध्ये छान असते ठेवलं की बेसन. दोन्ही साईडला आता छान भाजून घ्यायचं.
हे बघा, आपलं दुसरं पण तयार झालं. हे पण आपण काढून घेऊ प्लेटमध्ये.